नमस्कार विद्यार्थी मित्रमैत्रिणींनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 2013ला जो TETचा पेपर क्रमांक 2 झाला होता त्यातील बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र यामधील 30 प्रश्न आहेत त्यांची उत्तरे पाहणार आहोत. जर तुम्हाला या प्रश्नांचे स्पष्टीकरणही पाहायचे असेल तर तसे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला सांगू शकता. आपला पहिला प्रश्न आहे, हार्वर्ड आणि रॉथवे यांच्या मते शारीरिक विकासाचा वेग जन्मापासून डॉट डॉट वर्षापर्यंत असतो. तर याचं उत्तर आहे ऑप्शन 2, शारीरिक विकासाचा वेग जन्मापासून 2 वर्षापर्यंत असतो. असे कोणाचं मत आहे? तर हार्वर्ड आणि रॉथवे यांचं मत आहे. प्रश्न 62, मूळ बौद्धिक कुवत सारखी असणाऱ्या दोन मुलांपैकी एक अत्यंत समान वातावरणात व दुसरे समृद्ध वातावरणात वाढले तर? उत्तर आहे 3, दुसऱ्याचा विकास पहिल्यापेक्षा कसा होईल? जास्त चांगला होईल. प्रश्न 63, पियाजेने व्यक्तीच्या बौद्धिक विकासाच्या दृष्टीने ठरविलेल्या टप्प्यांमध्ये पुढीलपैकी कोणत्या टप्प्याचा समावेश नाही? तर यामध्ये कोणाचा समावेश नाही? उत्तर आहे ऑप्शन 3, अमूर्त क्रियाकाल अवस्था. प्रश्न 64, संकल्पना निर्मितीसाठी व अमूर्त विचार करण्यासाठी प्रथम मुलांना प्रत्यक्ष अनुभव दिले पाहिजे असे आग्रही मत कोणाचे होते? तर असे मत कोणाचे होते? ऑप्शन 4, पियाजे यांचे होते. प्रश्न 65, किशोरावस्थेत औपचारिक शिक्षणाला सुरुवात झाली की पुढीलपैकी कोणती गोष्ट टाळावी? उत्तर आहे ऑप्शन 2, शालेय तासिका मोठ्या कराव्यात. प्रश्न 66, खाली दिलेल्या नियमांमध्ये अनुवंशाचा नियम कोणता नाही? तर यापैकी अनुवंशाचा कोणता नियम नाही आहे? उत्तर आहे ऑप्शन 4, परिणामाचा नियम. हा काय नाही आहे? अनुवंशाचा नियम नाही आहे. प्रश्न 67, 25 पेक्षा कमी बुद्धिगुणांक असलेला विद्यार्थी पुढीलपैकी कोणत्या वर्गात बसेल? उत्तर आहे ऑप्शन 4, निर्बुद्ध बुद्धी. ज्याची 25 पेक्षा कमी बुद्ध्यांक असतो त्याला काय म्हटलं जातं? तर निर्बुद्ध बुद्धीमध्ये ती बसतात. प्रश्न 68, टर्मन या अमेरिकन मानसशास्त्रज्ञाने तयार केलेल्या बुद्धिगुणांकाचे सूत्र कोणते? यापैकी बुद्धी म्हणजे टर्मन यांचे जे बुद्धिगुणांकाचे सूत्र आहे ते कोणते आहे ते सांगायचं आहे. आणि याचं उत्तर आहे ऑप्शन 1, बुद्ध्यांक बरोबर मानसिक वय भागिले शारीरिक वय गुणिले 100. प्रश्न 69, संकल्पना तयार होताना पुढीलपैकी कोणती बाब सहाय्यक ठरत नाही? आणि उत्तर आहे ऑप्शन 4, संकल्पना निर्मितीमध्ये भाषेवर प्रभुत्व नसणे.
प्रश्न 70, संयमित, अभ्यासू, संशोधक, संकुचित या उदाहरणांचा समावेश व्यक्तिभेदातील कोणत्या अंगात होईल? आणि उत्तर याचं ऑप्शन 2, संयमित, अभ्यासू, संशोधक आणि संकुचित या उदाहरणांचा वृत्ती या व्यक्तिभेदामध्ये काय होईल? समावेश होईल. प्रश्न 71, क्रॉन, बॅके व सपे यांच्या मतानुसार ज्या मूल्यमापनात कृतीचा निर्देश केलेला असतो त्यास कोणते मूल्यमापन म्हणतात? तर येथे उत्तर येणार आहे ऑप्शन 2, निर्णयप्रेक्षी मूल्यमापन असे म्हणतात. प्रश्न 72, सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन म्हणजे काय? सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापन म्हणजे काय? उत्तर आहे ऑप्शन 4, अ, ब, क तिन्ही. म्हणजे विद्यार्थ्यांच्या बौद्धिक प्रगतीचे सातत्याने मूल्यमापन करणे, विद्यार्थ्यांच्या भावनिक प्रगतीचे सातत्याने मूल्यमापन करणे आणि विद्यार्थ्यांच्या क्रियात्मक प्रगतीचे सातत्याने मूल्यमापन करणे, ही तिन्ही हे काय आहेत? सातत्यपूर्ण सर्वंकष मूल्यमापनामध्ये याचा समावेश होतो. म्हणजे आपलं उत्तर काय येणार आहे? ऑप्शन 4, अ, ब, क तिन्ही. प्रश्न 73, 1959 साली गिल्फर्ड यांनी मांडलेल्या बुद्धिमत्तेविषयीच्या उपपत्तीमध्ये एकूण किती घटक मांडले होते? तर 1959मध्ये गिल्फर्ड यांनी जी बुद्धिमत्तेविषयी उपपत्ती मांडली होती त्यामध्ये एकूण 120 घटक मांडलेले होते. उत्तर आहे ऑप्शन 1, 120. प्रश्न 74, व्यक्तिभेद लक्षात घेऊन शिक्षकांची अध्यापन पद्धती इष्ट ते बदल केले पाहिजेत कारण? उत्तर आहे ऑप्शन 4, वरील सर्व. मुलांची बौद्धिक पातळी भिन्न असते, मुलांची आकलनशक्ती भिन्न असते आणि प्रत्येक विद्यार्थ्याला कुवतीनुसार प्रगती करण्याचा अवसर मिळेल. हे काय आपले सर्व हे काय आपल्या उत्तरामध्ये येतात, म्हणून आपलं उत्तर आहे ऑप्शन 4, वरील सर्व. प्रश्न 75, जॉनला लॅटिन भाषा शिकवण्याअगोदर शिक्षकाला जॉनबद्दल माहिती व ज्ञान असले पाहिजे या विधानावरून खालीलपैकी कोणत्या शिक्षणाचा बोध होतो? उत्तर आहे ऑप्शन 2, हे एक आहे विद्यार्थी केंद्रित शिक्षण आहे. प्रश्न 76, मतिमंदत्वातील पुढीलपैकी कोणत्या प्रकारामध्ये बालके चांगल्या पद्धतीने साक्षर होऊन व्यवसाय क्षमता आत्मसात करू शकतात? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन 2, सौम्य मतिमंदत्व.
प्रश्न 77, मेंदूला पक्षाघात होण्याचे पुढीलपैकी कोणते कारण नाही? उत्तर आहे ऑप्शन 4, कवटीचा आकार मोठा असणे. हे काय नाही आहे? तर मेंदूला पक्षाघात होण्याचे कारण नाही आहे. प्रश्न 78, दृष्टीदोषावर मात करण्यासाठी पुढीलपैकी कोणती बाब करू नये? उत्तर आहे ऑप्शन 3, पुस्तक जवळ घेऊन वाचावे. हे करायचं नाही दृष्टीदोषावर मात करण्यासाठी. प्रश्न 79, खालीलपैकी कोणत्या विद्यार्थ्यांमध्ये प्रज्ञावान मुलाचे लक्षण दिसून येते? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन 2, ब ला चालू घडामोडीविषयीचे अज्ञान नाही. प्रश्न 80, विशेष शिक्षकांनी खालीलपैकी कोणती बाब टाळावी? आता यापैकी विशेष शिक्षकांनी कोणती बाब टाळावायची आहे? तर याचं उत्तर आहे ऑप्शन 3, विशेष गरजा असणाऱ्या मुलांच्या मानसिकतेचा विचार न करणे. ही काय करायचे आहे? विशेष शिक्षकांनी बाब टाळायची आहे. प्रश्न 81, विज्ञाननिष्ठ भूमिकेवर आधारलेल्या मानसशास्त्राचा पाया घालून वेदना, भावना आणि कल्पना यांच्या अभ्यासावर विशेष भर पुढीलपैकी कोणी दिलेला आहे? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन 1, विल्यम वुंट यांनी कशावर भर दिलेला आहे? तर वेदना, भावना आणि कल्पना यांवर काय दिलेला आहे? भर दिलेला आहे. प्रश्न 82, बॅगले यांनी कोणती उपपत्ती मांडली? तर बॅगले यांनी कोणती उपपत्ती मांडली? 4, आदर्शवादी उपपत्ती बॅगले यांनी मांडली. प्रश्न 83, अध्यापनासंबंधीचे पुढील 4 स्पष्टीकरणे कोणी दिली आहेत? वर्णनात्मक, ब परिमाणकारक अधिष्ठित, क उद्दिष्टाधिष्ठित आणि ड आदर्शवादी. ही 4 स्पष्टीकरणे कोणी दिली आहेत अध्यापनासंबंधी? तर याचं उत्तर आहे ऑप्शन 2, B.O. Smith यांनी ही दिलेली आहेत 4 स्पष्टीकरणे. प्रश्न 84, शालेय अध्यापनाचे प्रतिमान model of school learning dot dot यांनी शोधून काढले. तर शालेय अध्यापनाचे प्रतिमान कोणी शोधून काढले? उत्तर आहे ऑप्शन 4, जॉन बी कॅरोलो यांनी. प्रश्न 85, शिक्षक व विद्यार्थी यांच्यामधील आंतरक्रियेच्या प्रक्रियेवर परिणाम करणारे खालीलपैकी घटक कोणते? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन 4, अ ब क, म्हणजे वर्गातील विद्यार्थ्यांचे विविध गट, शिक्षक व विद्यार्थी, सॉरी अ क आणि ड. याचं उत्तर काय? अ क आणि ड 4. वर्गातील विद्यार्थ्यांचे गट, विद्यार्थ्याला शिकवण्यासाठी मिळणारे प्रश्न आणि शिक्षकांचा विद्यार्थ्यांकडे पाहण्याचा दृष्टिकोन हे का असणार आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे.
प्रश्न 86, नाटकात प्रथमच काम करणाऱ्या शाळेतील विद्यार्थ्याला संवाद पाठ असूनही नाट्यगृहातील गर्दी पाहून भाषण आठवत नाही. हे प्रत्यावगमनातील डॉट डॉट या कारक गोष्टीमुळे घडते. आणि याचं उत्तर आहे ऑप्शन 4, भावनिक अडथळा. या गोष्टीमुळे काय घडते तर भाषण आठवत नाही नाट्यगृहातील गर्दी पाहून. प्रश्न 87, सहवास विषयक प्रेरणा खालीलपैकी कोणत्या प्रेरणेचा घटक नाही? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन 3, सामाजिक प्रेरणेचा घटक नाही. खालीलपैकी अवधानाला नियंत्रित करणारा बाह्य घटक कोणता? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन 4, परिवर्तन हा काय आहे? बाह्य घटकाला नियंत्रित करणारा घटक आहे. अध्यापन प्रश्न 89, अध्यापन प्रक्रियेत पुढीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होतो? तर यापैकी अध्यापन प्रक्रियेत कोणत्या गोष्टीचा समावेश होतो? उत्तर आहे ऑप्शन 2, अ ब क ड, म्हणजे चारीचाही समावेश होतो. नवीन ज्ञान देणे, कौशल्य विकसित करणे, विचारांना चालना देणे आणि भाव विकास घडवणे या सर्वांचा कशात गोष्टीचा समावेश होतो? तर अध्यापन प्रक्रियेत या चारही गोष्टींचा समावेश होतो. प्रश्न 90, उद्दिष्टांची स्पष्टीकरणे लिहिताना घ्यावयाच्या दक्षतेपैकी खालीलपैकी कोणती बाब चुकीची आहे? आणि याचं उत्तर आहे ऑप्शन 3, अनेक अपेक्षित बदल एकाच वाक्यात लिहावीत. अशा प्रकारे आपण बालमानसशास्त्रातील 30 प्रश्नांची उत्तरे पाहिलेले आहेत. जर तुम्हाला आणखीन असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर माझ्या चॅनलला लाईक.